अजित पवार आज कराड दौऱ्यावर जाणार आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला ते अभिवादन करणार आहेत. विधानसभा विजयाबाबत अजित पवार यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावर नतमस्तक होणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज शिवतीर्थावर बैठक बोलावली आहे. सकाळी 10 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. कराडमधून शरद पवारांचा पुन्हा एल्गार सुरू झालाय. काल निकाल लागला आणि आज कराडमध्ये असल्याचं उत्तर देत शरद पवारांनी निकालानंतर पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचा इशारा दिलाय. आम्हाला अपेक्षित होता तसा हा निकाल नसल्याचं शरद पवार म्हणालेत. मात्र पुन्हा उभं राहणार असून लोकांपर्यंत पोहोचणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कराडमधील पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी शरद पवारांची कराडमध्ये भेट घेतली आहे. दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. कराड दक्षिण मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला होता. या भेटीत महाविकास आघाडीच्या पराभवावरही चर्चा झाली आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार यांनी सूचक ट्विट केले. अजित पवारांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या विधानसभेतील सदस्यांचं राष्ट्रवादीमध्ये सहभागी होण्यासाठी स्वागत करतो. पार्थ पवारांच्या ट्विटमुळे येणाऱ्या काळात राष्ट्रवादीमध्ये काही आमदारांचा प्रवेश होणार का असा सवाल उपस्थित होतोय. राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी नरेश अरोरांवर संतापल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांच्या विजयाचं श्रेय अरोरा घेत असल्याचा आरोप मिटकरींनी केलाय. तर अरोरांनी अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी केली असा सवालही त्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील जनतेला पत्र लिहिले. राज्यातील विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाबाबत त्यांनी जनतेचे आभार मानलेत. हा विजय महायुतीला नवीन दिशा देणारा आहे असं फडणवीस म्हणालेत. तर विजय एकट्या महायुतीचा नसून राज्यातील प्रत्येक नागरिकाचा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाची अधिसूचना राज्यपालांकडे सादर करण्यात आली आहे. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीत घवघवीत यश प्राप्त केल्यानंतर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. यावेळी दरेकर यांनी भाजपला मोठं यश मिळाल्यामुळे फडणवीसांचं अभिनंदन केलंय. निवडणुकीत दिलेल्या योगदानाबद्दल फडणवीसांनी समाधान व्यक्त करत दरेकर यांचं कौतुक केलंय. डीजीपी रश्मी शुक्ला यांनी सागर बंगल्यावर फडणवीसांची भेट घेतली. शपथविधीच्या तयारीबाबत चर्चा झाल्याची शक्यता आहे. तसंच संजय काकडे, पुण्यातील विजयी आमदार सुनील कांबळे यांच्यासह मुरलीधर मोहोळ यांनी देखील फडणवीसांची भेट घेतली. ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक जण आमच्याकडे येतील, येणाऱ्या काळात ते दिसेल असं संकेत शिवसेनेचे आमदार संजय राठोडांनी दिले. जरी ते उघडपणे सांगत नसतील तरी आतून त्यांना एकनाथ शिंदेंचं काम आवडत असल्याचंही ते म्हणाले. मी आमदार नसले तरी लातूरच्या विकासात कुठेही अडचण येऊ देणार नाही असं वक्तव्य पराभवानंतर भाजप नेते अर्चना पाटील चाकूरकर यांनी केलंय. काँग्रेसच्या अमित देशमुखांचा विजय मला मान्य असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे.
सोलापुरात सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून दिल्याबद्दल विजयकुमार देशमुख यांनी मतदारांचे आभार मानलेत. तसंच महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
निकाल जाहीर झाला 60%. होय, लय गोंधळ.
शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी शिवसेनेच्या आमदारांच्या मुंबईतील बैठकीला उपस्थिती लावली होती. तब्बल 10 वर्षांनी लोकांनी मला संधी दिली असून मी त्यांना त्यांच्या संधीचं सोनं करेन असं वक्तव्य त्यांनी केलंय. कुडाळ मालवण मतदारसंघामधून प्रतिस्पर्धी वैभव नाईक यांचा त्यांनी पराभव केला. विधानसभा निवडणुकीच्या विजयानंतर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडेंची भेट घेतली. तसंच तीनही भगिनींनी आपले बंधू धनंजय यांचं औक्षण करत शुभेच्छा दिल्यात. यावेळी पंकजा यांच्या सहकार्याच्या मोलाची साथ लाभल्याबद्दल त्यांनी आभारही मानले. विरोधी पक्षनेतेपद देणं हे विधानसभेच्या हातात असल्याचं घटनातज्ञ उल्हास बापट यांनी म्हटलंय. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांकडे पुरेसं संख्याबळ नाहीये, तर जरी आकडे जुळत नसतील तरी विरोधी पक्षनेतेपद देणं हे स्पीकर आणि विधानसभेच्या हातात आहे असं बापटांनी म्हटलंय. शिवसेनेचे 57 आमदार निवडून आले, मात्र अपक्ष आणि मित्रपक्षांमध्ये आमदारही ताजमध्ये आमच्यासोबत आहेत, त्यामुळे आमचं संख्याबळ 61 झालं आहे अशी माहिती खासदार नरेश म्हस्केंनी दिली आहे. आगामी काळात महापालिका निवडणुका लागतील त्या महायुती म्हणूनच लढवू अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. अजित पवारांनी आमदार सुनील शेळकेंचा एक किस्सा सांगितलाय. मोदींच्या सभेत अजित पवारांनी सुनील शेळकेंची मोदींशी भेट घडवून आणली होती. यावेळी त्यांनी शेळकेंची मोदींशी वेगळी ओळख करून दिली होती.
आमदार बाहेर आहे, त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे.
भाजपचा विरोध असतानाही त्यावेळी तो फोटो सगळीकडे पोस्ट केला होता असं अजित पवारांनी म्हटलंय.
त्यांना आत घ्या. मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिले, तोच फोटो.
महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळांनी फडणवीसांना पसंती दिली आहे. फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध नसल्याचं भुजबळ म्हणाले.
अजितदादा पवार.
देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा विश्वास युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांनी व्यक्त केला आहे. तर ज्याचे जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार हे महायुतीचं समीकरण आहे, त्यामुळे फडणवीस मुख्यमंत्री होणार हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना माहिती असल्याचंही ते म्हणाले. पुढील 5 वर्ष पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणींकडून त्यांचं औक्षण करण्यात आलंय. भाजपचे दिल्लीतील केंद्रीय नेतृत्व आणि महायुतीतील प्रमुख नेते मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. खरी शिवसेना कुणाची हे या निकालातून जनतेने दाखवून दिले असं वक्तव्य शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केलंय. तर एकनाथ शिंदेंनीच पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा शिरसाट यांनी व्यक्त केली आहे.
विधानसभेच्या निकालानंतर जितेंद्र आव्हाडांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रातील जमिनीवरची परिस्थिती वेगळी होती, मात्र निकाल वेगळे लागले, त्यामुळे हा अनपेक्षित निकाल आहे अशी प्रतिक्रिया आव्हाडांनी दिली आहे. टायगर अभी जिंदा है असं म्हणत भाजप नेते सुजय विखे पाटलांनी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांवर निशाणा साधलाय. माझ्या आणि तुमच्यामध्ये संगमनेर तालुक्यातील कोणत्याही पुढाऱ्याला येऊ देणार नाही असं म्हणत सुजय विखेंनी थोरातांना टोला लगावलाय. संविधान बदलण्याची भाषा राहुल गांधींनी केली अशी टीका शिवसेना नेते दीपक केसरकरांनी केली आहे.
रॉंग नेरेटिव्ह सेट केलेलं होतं, हे दूर करण्यामागे राहुल गांधींचा सुद्धा फार मोठा वाटा आहे.
तिन्ही नेत्यांमुळे महायुतीचा विजय झाला अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे. तसंच कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असंही दीपक केसरकर म्हणाले.
जाहीर केलं की कॉन्स्टिट्यूशन त्यांना बदलायची होती.
महायुतीच्या नेत्यांनी खासदार संजय राऊतांना चिमटे काढलेत. आमदार संजय शिरसाट आणि अमोल मिटकरी यांनी राऊतांवर हल्लाबोल केलाय. राऊतांच्या बडबडीमुळे मतं मिळाली. महायुतीचं सरकार आणण्यासाठी राऊतांनी 2.5 वर्ष काम केलं असा टोला संजय शिरसाटांनी लगावलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून भाजपा आमदार नितेश राणेंनी विरोधकांवर टीका केली आहे. महाराष्ट्राचं सत्ता केंद्र सागर बंगला असून आमच्या सर्वांचे बॉस देवेंद्र फडणवीस आहेत असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनावणे यांनी मुख्यमंत्र्यांकडे कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली आहे. शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपद द्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे. शरद सोनावणेंना मुख्यमंत्री शिंदे यांनी हेलिकॉप्टर पाठवून मुंबईत बोलावून घेतलंय. शरद सोनावणे यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलाय. आपल्यालाही मंत्रिपद मिळावं ही जनतेची इच्छा आहे, मात्र आपण याबाबत वरिष्ठांकडे कोणतीही मागणी केलेली नाही असं वक्तव्य मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी केलंय. तर शिस्तबद्ध कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भाजपची भूमिका असते असंही ते म्हणाले.
Hello, thank you.
गेल्या मंत्रिमंडळात मी त्याग केला होता, मला आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र यंदा ते आश्वासन पूर्ण होऊन मला मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे असं प्रताप सरनाईकांनी म्हटलंय. विधानसभेत महायुतीला यश मिळाल्यानंतर सर्व आमदारांना मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये बोलावण्यात आलंय. यावेळी प्रताप सरनाईकांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. महामुंबईतील 67 मतदारसंघांपैकी 11 ठिकाणी मतदारांनी नोटाला पसंती दिली आहे. शिवसेनेच्या मनीषा वायकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संदीप नाईक, फहाद अहमद आणि महादू बरोरा या 4 उमेदवारांना मोठा फटका बसलाय. या 4 पराभूत उमेदवारांच्या मतदारसंघात जितकी मतं नोटाला मिळाली आहेत त्यापेक्षा कमी मतांनी यांना हार पत्करावी लागली आहे. विधानसभा निवडणुकीत 58 उमेदवारांना लाखो मतं मिळूनही त्यांचा पराभव झाला. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सुनील टिंगरे, धीरज देशमुखांचा समावेश आहे. त्यामुळे लाखो मतं मिळूनही उमेदवारांच्या विजयाच्या गुलालापासून त्यांना वंचित राहावं लागलंय.